पत्रा तालीमच्या कार्यकर्त्याचा खून केल्याप्रकरणी आरोपीचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळून लावला.
पत्रा तालीमचे कार्यकर्ते पुरुषोत्तम बन्ने यांचा बाळे इथं खून केल्याप्रकरणी तसंच फिर्यादी देवीदास बन्ने यांना जबरदस्त मारहाण करून जखमी केल्याबद्दल फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणी सर्वच आरोपींना अटक केली. त्यापैकी आरोपी अजित आडके हा फरार असून इतर आरोपी शांतप्पा आडके, सागर आडके, विजयकुमार आडके, महादेव धबाले, अमित आडके यांची पोलीस कोठडी घेऊन नंतर न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. या आरोपींपैकी महादेव धबाले, अमित आडके आणि विजयकुमार आडके यांना जामीन मिळावा म्हणून न्यायालयात अर्ज दाखल केला होता. याला सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी तीव्र हरकत घेऊन म्हणणं सादर केलं. त्यानंतर आरोपी विजयकुमार आडके यांनी त्यांचा जामिनाचा अर्ज न्यायालयातून काढून घेतला. इतर दोन आरोपींच्या जामीन अर्जावर सरकारी वकिलांच्या युक्तिवादानुसार सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं जामिनाचा अर्ज फेटाळून लावला. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत तर आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट संतोष नाहकर यांनी काम पाहिलं.